भीमसेन कापूर हा एक प्रकारचा नैसर्गिक राळ आहे, जो मुख्यत्वे पाईन वृक्षाच्या सालीपासून मिळवला जातो. भीमसेन कापूरला शुद्ध कापूर किंवा सफेद कापूर असेही म्हणतात. याचा सुगंध मनाला प्रसन्नता देणारा असतो आणि तो आपल्या आरोग्यासाठी विविध प्रकारे उपयुक्त आहे. भीमसेन कापूर हा एक अत्यंत गुणकारी औषधीय घटक आहे, जो आपल्या आरोग्यासाठी विविध प्रकारे फायदेशीर ठरतो. प्राचीन आयुर्वेदाने भीमसेन कापूरला मोठे महत्त्व दिले आहे आणि तो अनेक आजारांवर प्रभावी आहे. भीमसेन कापूरचे अनेक फायदे आहेत. भीमसेन कापूर जाळल्याने घरात चमत्कारिक फायदे होतात असे म्हटले जाते. भीमसेन कापूरचे काही फायदे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. सर्दी खोकल्याकरिता एका पातेल्यात गरम पाणी करून मग त्यामध्ये हा कापूर चुरडून टाकावा व वाफारे घ्यावे. नाकाला, कपाळाला, छातीला ही कापूर लावावा. लहान मुलांनाही लावला तरी चालेल. रुमालावर कापूर चुरडून तो हुंगावा किंवा एखाद्या लहानशा डब्बीत घेऊन सोबत ठेवावा. विक्सची सवय टाळा. पर्यटनाच्या वेळी बर्फाळ स्थानात किंवा उंचावर चढताना श्वास लागत असल्यास कापूर हुंगावा. तिळाच्या तेलातून तो सांध्यांना लावावा. तिळाच्या तेलाचा वास उग्र असल्यामुळे हे कापूर मिश्रित तेल लावल्यावर कपड्यांना वास येतो, त्यामुळे त्याची योग्य तो परी काळजी घ्यावी. केसात कोंडा झाला असेल तर तेलात कापूर मिक्स करून तो केसांना लावावा. सतत सर्दी होत असेल तर त्यांनी तिळाच्या तेलात कापूर मिसळून ते तेल केसांच्या मुळाला लावावे. नाहीतर खोबरेल तेलात हा कापूर मिसळून ते तेल केसांच्या मुळाला लावावे. शक्यतो शनिवारी किंवा रविवारी हा प्रयोग केल्यास उत्तम, म्हणजे दुसऱ्या दिवशी केस धुवून तुम्ही कामावर जायला मोकळे. दाढदुखी यासाठी छोटासा खडा किडलेल्या दातात ठेवावा, तो आपोआप विरघळतो व लाळ पोटात गेल्यास काही अपाय होत नाही.
खोकल्याकरिता आयुर्वेदिक कंपनी याच कापराचा उपयोग करतात. कापुराच्या वासाने आपल्या मेंदूतील लेकवस नामक रसायन अधिक सक्रिय होते. याचा उपयोग आपल्याला निर्णय क्षमतेत होतो. प्रवासी बॅग किंवा कपडे साठवण्याची बॅग यामध्ये कापूर ठेवला तर कुबट वास किंवा ठेवणीचा वास न येता एक छान सुगंध येतो. कपड्यांना कसर झुरळ लागत नाही. पावसाळ्यात विशेषतः कपडे चांगले सुकत नाहीत, ओलसर राहतात. मग असे कपडे बॅगमध्ये भरले की त्यांना कुबट वास येतो. तो कापूर ठेवल्याने जातो. डास चावू नयेत म्हणून रात्री आपल्या सभोवती कापूर ठेवा. डास फिरकतही नाहीत. शिवाय इतर कीटक, उंदीर वगैरे लांब राहतात. कधी शेकोटी किंवा चूल पेटविणे जर त्रासदायक असेल तर काही कापराच्या वड्या ते काम सोपे करतात. कापूर पायमोज्यात घालून ठेवा. त्याचा कुबट वास आणि त्यामुळे पायाला येणारा कुबट वास नाहीसा होईल. आणि शिवाय मोज्यामुळे जी खाज पायाला सुटते ती नाहीशी होईल. रुमालात काही कापराचे खडे रबर किंवा दोऱ्याने बांधून ठेवलेत तर रुमालाला सुगंध येतोच, पण तो कापूर हुंगायला पण सोपे पडते. आणि चुकून रुमाल धुवायला गेला तरी हरकत नाही. यामुळे डाग पडत नाही आणि साबणाने तो विरघळत पण नाही. गुड नाईट किंवा इतर मॅट जाळायच्या यंत्रात गुड नाईट वडी किंवा लिक्विड ऐवजी त्यावर कापूर ठेवून चालू करा. तो कापूर विरघळून हवेत सुगंध पसरेलच, पण डास पण पळून जातील आणि गुड नाईटपेक्षा जास्त सुरक्षित देखील आहे. सर्दी पडसे व्हायची लक्षणे असताना एका रुमालात तीन ते चार कापूर एकत्र करून त्याचा वास घेतल्याने सर्दी पडसे होत नाही. कापुराचा सुगंध व्यवस्थित श्वासावाटे आत घेतल्याने तोंडाला घाण वास येत असल्यास तो निघून जातो.
कापुराचा रोज तीन वेळा सुवास घेतल्याने आपल्या नाकाची वास ओळखायची क्षमता वाढते. घरात कापूर रोज लावल्याने ऑक्सिजन नऊ ते अकरा टक्के इतका वाढतो. मूठभर कापूर तव्यावर चाळीस सेकंद तापवून ते एका रुमालात बांधून त्याचा शेक गळ्याला दिल्यास घसा बसला असेल तर बरा होतो. तसेच हा शेक भुवयांच्या वर दिल्याने चष्म्याचा नंबर कमी व्हायला मदत होते. मूठभर कापूर, दालचिनी आणि लसूण एकत्र एका सुती कपड्यात बांधून गाडीच्या बोनेटच्या आत ही पुडी ठेवल्याने काही वेळ तरी उंदीर व घुशी येत नाहीत. पण कापूर हा उगाच अति जाळू नये, कारण अतिधुराने डोळे झोंबतात आणि त्याचा वाईट परिणाम बुबुळाच्या पाठील टिश्यूज वर होतो. गरम पाण्यात मीठ व बराच कापूर टाकून त्यात पाय बुडवून ठेवल्याने पाय दुखणे कमी होते व फुगलेल्या शिरा खाली बसतात. पन्नाशी ओलांडल्यांना अधिक उपयोगी आहे. कापुराच्या सुगंधाने मनात एक नवचैतन्य निर्माण होते. हा कापूर शुद्ध असल्यामुळे त्याचा वापर धार्मिक कार्यात करावा. श्री बालाजी देवस्थान मधल्या सुप्रसिद्ध लाडवातही याचा उपयोग केला जातो. हा प्रत्येकाच्या श्रद्धेचा भाग आहे. ज्याचा त्याचा अनुभव व प्रारब्ध वेगवेगळे असते. संध्याकाळी या कापराचे दोन लहान लहान तुकडे हातामध्ये घेऊन घराची दृष्ट काढावी व घराबाहेर जुन्या पंथीत किंवा एखाद्या जुन्या भांड्यात हा कापूर जाळावा. प्रयोग करायला हरकत नाही. पूर्वी दृष्ट काढायचो तशी दृष्टच काढीत आहोत वास्तूची आपण. कदाचित योगायोगाने आपले कामही होईल. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती मिळविण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.